प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळाव्यामध्ये माळा विकताना ही मुलगी रातोरात फेमस झाली. हिचे नाव आहे मोनालिसा. मोनालिसा आणि सूरज चव्हाण लग्नबंधनात हा व्हिडिओ काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. काय आहे पूर्ण प्रकरण, बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. सूरज चव्हाण आणि मोनालिसा लग्नबंधनात. सूरज चव्हाणचं आणि मोनालिसाचं खरंच लग्न झालं का, हा प्रश्न तुमच्या मनात असेल. मित्रांनो, ही रातोरात फेमस होणारी मुलगी प्रयागराजमध्ये माळा विकताना एका पत्रकाराने त्याचा इंटरव्ह्यू घेतलं, तिचं इंटरव्ह्यू घेतलं आणि इंटरव्ह्यू घेताना ही मुलगी रातोरात फेमस झाली. आणि ही मुलगी सूरज चव्हाणला ओळखतसुद्धा नाही आणि सूरज चव्हाण ही मुलगीला पण ओळखत नाही. हे दोघं सूरज चव्हाण आणि मोनालिसा हे एकमेकांना भेटलेसुद्धा नाही आणि एकमेकांना ओळखत नाही. आणि आपला गुलीगत सूरज चव्हाण बिग बॉस मराठी बिग बॉसचा विनर, याला मराठी भाषेशिवाय कुठलीही भाषा येत नाही आणि लग्नाची बातमी तर दूरच आहे. सूरज चव्हाण आणि मोनालिसाचे लग्न झालं असे फेक व्हिडिओ काही दिवसापूर्वी व्हायरल होत आहेत. मोनालिसा आणि सूरज चव्हाण हे एकमेकांना ओळखतसुद्धा नाही आणि यांचं लग्न कुठून होईल? अशा फेक व्हिडिओकडे कोणी लक्ष देऊ नका. आणि मोनालिसा भोसलेच्या विषयी, सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.